जगात अशी बरीच ठिकाणं आहेत जी प्रचंड आव्हानात्मक आहेत असंच एक ठिकाण म्हणजे कॅलिफोर्नियातील डेथ व्हॅली खरं तर हा एक दोनशे पंचवीस किलोमीटरचा रस्ता आहे मात्र हाच रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय काय आहे त्यामागचं कारण चला पाहूयात रस्ता नव्हे डेथ व्हॅली इथं जाणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण रहस्यमयी रस्त्यामागचं गूढ काय कॅलिफोर्नियातली डेथ व्हॅली अमेरिकेतल्या नेवाडा राज्यातल्या नैऋत्यला कॅलिफोर्नियाजवळ हे ठिकाण आहे हा जगातला सर्वात उष्ण प्रदेश मानला जातो त्यामुळे तिथं मनुष्यवस्ती तर सोडाच पण प्राणी देखील दिसत नाही या डेथ व्हॅलीतून जाणारा रस्ता देखील व्हॅलीप्रमाणेच गूढ आहे दोनशे पंचवीस किलोमीटर लांबीचा सरळ रस्ता या व्हॅलीमधून गेलाय या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यावर एकही वळण नाही या रस्त्यावर एकही वळण नसल्यामुळे अगदी अंतराळातून सुद्धा तो रस्ता दिसतो एखाद्याला या रस्त्यावरून प्रवास करायचा असेल तर अगोदरच स्वतःसाठी खाद्यपदार्थ खरेदी करून ठेवावे लागतात या रस्त्यावरून प्रवास करताना वेगाची मर्यादा नाही मात्र या दुर्गम आणि निर्मनुष्य रस्त्यावर गाडी बिघडली तर मोठी अडचण येऊ शकते कारण तिथलं सामान्य तापमान पन्नास अंशांपेक्षा जास्त असतं तिथल्या उष्णतेची अनेक आहेत पॅसिफिक महासागरातून येणारे कोरडेवारे इथं पोहोचेपर्यंत गरम होतात परिणामी तिथं फारच कमी पाऊस पडतो शिवाय हा भाग समुद्र सपाटीपासून खूप सखल असल्यानं इथं उष्णता जास्त असते डेथ व्हॅलीची लांबी दोनशे पंचवीस किलोमीटर आणि रुंदी आठ ते चौदा किलोमीटर इतकी आहे ही रुंदी आपोआप कमी जास्त होते शास्त्रज्ञांनी इथं संशोधन केलं तेव्हा त्यांना अनेक मानवी आणि प्राण्यांचे सांगाडे सापडले यानंतर अमेरिकन सरकारनं डेथ व्हॅलीमध्ये मरण पावलेल्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणाला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं डेथ व्हॅलीमध्ये तुम्हाला निसर्गाचे अनेक चमत्कार पाहायला मिळतील मात्र इथली उष्णता आपल्या शरीरातली पाण्याची पातळी झपाट्यानं कमी करते परिणामी फारच कमी जण तिथं जाण्याचं धाडस करतात एका नोंदीनुसार पंधरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी इथलं तापमान एकोणनव्वद अंश सेल्सिअसवर पोहोचलं होतं डेथ व्हॅली नॅशनल पार्कमधून जाण्यासाठी साधारणतः तीस ते चाळीस डॉलर्स प्रवेश शुल्क भरावं लागतं या रस्त्यावर जाता तर येतं मात्र तिथून तुम्ही नियोजित ठिकाणी पोहोचाल याची खात्री नाही म्हणूनच या इतक्या सुंदर रस्त्याला डेथ व्हॅली असं म्हटलं जातं रिपोर्ट झी चोवीस तास